नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
शेतकऱ्याबद्दल मी आमदार साहेबांना विनंती करतो की हे बदल शेतकऱ्यांना नुकसान करणारे आहेत. कारण काय, सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी योजना म्हणजे पीक विमा कंपनी आहे. त्यामध्ये केंद्र शासनाने काही बदल केलेले आहेत. 2026 पर्यंत 1 रुपयामध्ये प्रीमियममध्ये शेतकरी विमा भरतो, पण परवा आता केंद्र शासनाने नियमात बदल केलेला आहे. जे काही पिकाची प्रीमियम आहे ते शेतकऱ्यांना भरावं लागणार आहे आणि म्हणजे पंचनाम्याच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती अगोदर, पण आता पीक उंबरवट्याच्या उत्पन्नावर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळं एकंदरीत प्रशासन वारंवार सहकार्य करते शेतकऱ्यांना, पण शेतकऱ्याचं ह्या निकषामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं. माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की केंद्र स्तरावर तुम्ही प्रयत्न करावं आणि थोडं या नियमामध्ये बदल झालं तर शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि सन्माननीय कृषी अधिकारी दानाळीकर साहेबांना एक विनंती करतो, आपले नानासाहेब देशमुख संजीवनी योजनेमध्ये 27 गावं आहेत आणि एकंदरीत 25 ग्रामपंचायत आहेत. तर त्या ठिकाणी कोण्या कोण्या गावामध्ये गावस्तरीय समिती झालेली आहे आणि त्याचे कार्यक्रम काय काय आहे, त्याच्यामध्ये दौडी आहे, शेतामध्ये बैठक आहे, जे काही योजना आहे पोकरा योजनेची ती पूर्ण माहिती दिली आहे. तर माझी एक इच्छा आहे, देगलूर बिलोलीचे आमदार एक लोकप्रिय आमदार आहेत, प्रामाणिकपणे ते शेतकऱ्यासाठी काम केलेले आहे. मागील 23-24चा विषय सुद्धा ते अधिवेशनामध्ये मांडलेले आहेत प्रामाणिकपणे, पुन्हा DPDCच्या मीटिंग सुद्धा मध्ये मांडलेले आहेत, तरी ते प्रश्न सुटलेला नाही. ते प्रशासन स्तरीय तुम्ही प्रयत्न करून ते सोडवण्याचा प्रयत्न करावे. त्या काळामध्ये खरंच ढगफुटी झालेली होती 23च्या ऑफलाईनचा विषय, आणि आमदार साहेब सतर्क आहेत काम करायला शेतकऱ्याबद्दल. नानासाहेब संजीवनी योजनेमध्ये जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आदर्श घेतात तसं देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये आमदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नानासाहेब देशमुख योजनेमध्ये जसं पश्चिम महाराष्ट्र आपण बघायला जातो तसं पश्चिम महाराष्ट्राचे काही लोक आमचे देगलूर बिलोलीचे 3 ते 4 ते गावं हे विकास पर्व झाले पाहिजे, हरित क्रांती झाली पाहिजे, याबद्दल प्रयत्न करा. तुम्ही नक्कीच करता, मला माहित आहे सर. कारण काय, मागील 2024ला हरभरा या पिकावर रोग पडला होता, तर तुम्हाला आम्ही फोनवर संवाद केलो. आमदार साहेब सुद्धा तुम्हाला सांगितलं बाबा करडखेल परिसरामध्ये हरभरा या पिकावर रोग पडलेला आहे, तर तुम्ही शेतामध्ये आलात, बासरी मॅडम होते, पूर्ण टीम होती, तुम्ही व्यवस्थित हरभऱ्याची पाहणी केलात, परभणीची शास्त्रज्ञांना बोललात, आम्हाला योग्य मार्गदर्शन केलात. आज सुद्धा तुमचं एक तास मी मार्गदर्शन ऐकलेलं आहे, खूप पोटतिडकीने बोललात, तुमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला व्यासपीठाने बोलण्याची संधी दिली त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
संजीवनी प्रकल्प 2 मध्ये एकूण 27 गाव आहेत. तर 27 गावामध्ये आपल्या ग्रामपंचायतची संख्या 25 आहे. 25 ग्रामपंचायतमध्ये 24 ग्रामपंचायतच्या ठिकाणी ग्राम कृषी विकास समितीची स्थापना झालेली आहे आणि यामध्ये आपण सध्या MMPचं काम करत आहोत, म्हणजे सूक्ष्म नियोजन. सूक्ष्म नियोजन आपलं प्रत्येक गावामध्ये 4 दिवस आहे. 15 जूनपर्यंत हे आमचं नियोजन होतं. मध्यंतरी एक 15 दिवस आमचं थोडं वेगळे इश्यू असल्यामुळं हे नियोजन आमचं 30 जूनपर्यंत गेलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये 4 दिवसाचं नियोजन आहे. त्यामध्ये पहिला दिवस 0 दिवस आहे, 0 आवर. दुसऱ्या दिवशी आम्ही गावसभा, शिवार फेरी, प्रभात फेरी, गटचर्चा असं 4 दिवसाचं पूर्ण नियोजन आहे. आणि 4 दिवसाचं नियोजन झाल्यानंतर त्या गावचा आराखडा तयार होईल. आराखडा तयार झाल्यानंतर एकत्रित आराखडा आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सादर करतो आणि मंजुरी मिळाल्याच्या नंतर जवळपास ऑगस्टपासून या योजनेला ॲक्च्युअल काम करायला चालू होईल. यापुढे मी तर म्हणतो 2-3 गावं नाही, पूर्णच गाव आदर्श झाले पाहिजे. कारण की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासारखी दुसरी योजना आतापर्यंत राहिली नाही, पुढे येईल याची काही गॅरंटी नाही. तुम्हाला जे काय घ्यायचं आहे ते पूर्ण मागील त्याला आहे. सर्व प्रकल्प आणि सर्व योजना, इतर योजनेमध्ये तरी आपल्याला DBT वरती अर्ज करावा लागतो, निवड व्हायला थोडी वेळ लागते. आतापर्यंत लॉटरी होती, इथून पुढे लॉटरी नाही. परंतु पोकरा योजनेमध्ये आपल्याला तुम्ही ग्राम कृषी विकास समितीनं जी काही शिफारस केली ते तुम्हाला लाभ लगेच मिळणार आहे. त्यामुळे आपण 27च्या 27 गाव कसे आदर्श करता येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच आपण जास्तीत जास्त गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून गटाला आणि शेतकरी उत्पादक कंपनीला कसा लाभ देता येईल, भांडवली गुंतवणूक कशी वाढवता येईल याकडे आपण लक्ष देऊया. अनुदानाच्या बाबी तर आहेतच, विशेष म्हणजे भांडवली गुंतवणूकमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं, गोडाऊन निर्माण करणं, त्यामध्ये प्राथमिक प्रक्रिया केंद्र उभारणी करणं, शेडनेट असतील, पॉलिहाऊस असतील, नियंत्रित शेती असेल, पुन्हा अवजारे बँका असतील, असे भांडवली पद्धतीची गुंतवणूक या 27 गावामध्ये आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. या दृष्टिकोनातून आम्ही कटिबद्ध आहोत आणि येत्या 5 वर्षामध्ये आपण हे सर्व मिळून करूया.